त्रिकोणमितीमधला 4 गुणांचा महत्त्वाचा ganit आपण घेतोय. 7 साइन वर्ग थिटा अधिक 3 कॉस वर्ग थिटा बरोबर 4, तर दाखवा टॅन थिटा बरोबर 1 छेद वर्गमुळात 3. सोपं आहे, जे दिले आपण तेच घेऊया. 7 साइन वर्ग थिटा अधिक 3 कॉस वर्ग थिटा बरोबर 4. इथे बघा, आता नेक्स्ट स्टेपला आपण काय करूया की 7 साइन वर्ग थिटा अधिक 3 कॉस वर्गाला आपण नित्य समानतेने बदलूया. कॉस वर्ग थिटा म्हणजे काय येतो? 1 वजा साइन वर्ग थिटा बरोबर 4. आणि म्हणून 7 साइन वर्ग थिटा अधिक 3 एके 3 वजा 3 साइन वर्ग थिटा बरोबर 4. हे स्टेपला 3 तिकडे जाईल, म्हणजे 7 साइन वर्ग थिटा वजा 3 साइन वर्ग थिटा बरोबर 4 वजा 3. सातातून 3 गेले 4 साइन वर्ग थिटा, चारातून 3 गेला 1, आणि म्हणून साइन वर्ग थिटा आपल्याला मिळतो 1/4. समीकरण 1. आता पुन्हा आपण मांडून घेऊया दिलं येते. तसेच 7 साइन वर्ग थिटा अधिक 3 कॉस वर्ग थिटा बरोबर 4. आता आपण साइनला रिप्लेस करूया, ठीक आहे. आणि म्हणून 7 साइन वर्ग म्हणजे काय? 1 वजा कॉस वर्ग थिटा अधिक 3 कॉस वर्ग थिटा बरोबर 4. 7ने गुणूया, 7 एके 7 वजा 7 कॉस वर्ग थिटा अधिक 3 साइन वर्ग थिटा बरोबर 4. 7 तिकडे गेले की मायनस होतील, मग मायनस 7 कॉस वर्ग थिटा अधिक 3 साइन वर्ग थिटा बरोबर 4 वजा 7, म्हणजे इथे किती येतील? वजा 7 मधून अधिक 3 गेले वजा 4 कॉस वर्ग थिटा आणि इथे फक्त 3, मोठं संख्ये चिन्ह वजा, दोन्हीकडे वजा वजा निघून जाईल आणि म्हणून 4 कॉस वर्ग थिटा बरोबर 3 किंवा कॉस वर्ग थिटा बरोबर 3/4. आता समीकरण 1 ला 2 ने भागूया. समीकरण 1 ला 2 ने भागू म्हणजे आपल्याला काय मिळेल? 1चं डावी बाजू काय होती? साइन वर्ग थिटा, 2ची डावी बाजू कॉस वर्ग थिटा. इथे 1ची डावी बाजू 1/4 भागिले 2ची डावी बाजू 3/4. नेक्स्ट स्टेपला आपण लिहू शकतो 1/4 गुणिले 4/3. गुणाकाराचा उलटून भागिले भागाकाराचा उलटून गुणाकार होतो, 4 4 गेले आणि म्हणून साइन वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा आपल्याला काय मिळतंय? 1/3. आता आपल्याला माहिती आहे की साइन वर्ग छेद कॉस वर्ग म्हणजे टॅन वर्ग थिटा. मग टॅन वर्ग थिटा बरोबर 1/3. जर टॅन वर्ग 1/3 असेल म्हणून टॅन थिटा बरोबर 1 छेद वर्गमुळात 3 झालं सिद्ध.